वाठोडा शुक्लेश्वर येथे घरगुती गणेश विसर्जन उत्साहात, लाडक्या बाप्पाला अखेरचा निरोप. भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथे बाप्पाचे दहा दिवसाकरिता धुमधडाक्यात आगमन करण्यात आले होते. अखेर घरगुती लाडक्या बाप्पाला दहा दिवसाच्या पाहुण्याला ढोलताशे वाजवत गाजत गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा देण्यात आल्या. भावपूर्ण वातावरणातही निरोप यावेळी देण्यात आला. भाविकांनी बाप्पाचे उत्साहाच्या वातावरणात पूजा अर्चना करून या ठिकाणी गणपती बाप्पा मोरया अशा जयघोष करत बाप्पाला अखेरचा निरोप दिला. यावेळी भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहण्यास मिळाले. पूर्णा नदीवर विसर्जन ठिकाणी पोलिसांकडून कोणत्याच प्रकारचा बंदोबस्त नसल्याचे चित्र दिसून येत आहे.